नमस्कार, मी मोहन मोरे आपणा सर्वांचं स्वागत करतो दैनिक महापर्वच्या यूट्यूब न्यूज चॅनलवर. आपण आहोत आत्ता अकलूज नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 2मध्ये. या ठिकाणच्या नागरिकांची काय मतं आहेत, कुणाची सत्ता लागेल आणि कुणाला सत्ता हुलकावणी देईल, या संदर्भात आपण या प्रभागातील नागरिकांशी चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाली आहे.
हो, बरोबर आहे.
काय होईल नेमकं? मोहिते पाटील आपल्या विकासाच्या जीवावर सत्ता अबाधित राखतील का विरोधक जे आहेत ते त्यांची प्रयत्न जे सुरू आहेत की इथं प्रवेश करता येईल ह्याच्यावरती ते विजयी होतील?
नाही नाही, मोहिते पाटीलच आहे का नाही निवडून येणार त्यांच्या विकासाच्या ह्याच्यावरती. पूर्वीपासून त्यांनी आहे का ना अनेक वर्षाचा इतिहास आहे, त्यांनी सगळं आहे का नाही की इथं विकास केलेला आहे. त्यामुळे आहे का नाही इथली जी अकलूजची जनता जी आहे त्यांच्याच पाठीमागं आहे का ना ठामपणे उभं आहे.
पण मग त्यांचा असाही दावा आहे विरोधकांचा की 70 वर्षात मोहिते पाटलांनी किंवा सत्ताधाऱ्यांनी माळशिरससह अकलूजचा काहीच विकास केलेला नाही आणि जर त्यांना संधी मिळाली तर ते याच्यापेक्षाही चांगला विकास करून दाखवतील असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही, कसं आहे माहीत आहे का की तो त्यांचा भ्रम आहे. ते सगळे आहे का नाही विरोध थोडी थोडी तुटकी मुटकी हाताशी धरायची आणि मोठं स्वप्न बघायचं, हे त्यांचं पहिल्यापासून चाललेलं आहे. आणि असं आहे का ना राजकारणाला आहे का ना की इथली जनता कधी बळी पडत नाही आणि विकास हा आहे का नाही मोहिते पाटलांनीच करू जाणं, ते कोणाचं बी काम नाही.
पण मग ह्या गोष्टी काय तुम्ही दबावापोटी वगैरे बोलताय की मग इथं भयमुक्त वातावरणासाठी ते प्रयत्न
नाही, आता तुम्हाला माझ्या बोलण्यावर कळत असेल की माणूस समाजा भिवून बोलतोय का बिगर वाता बोलतोय ती, आणि भ्यायचे काय कारणच नाही ना. कारण पहिल्यापासून आत्तापर्यंत आहे का ना की विजयसिंह मोहिते पाटलांनी राजकारण केलं, धैर्यशील मोहिते पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील आहे ती, ह्यांनी पण राजकारण केलं आणि असं त्यांच्या काय कुठल्या बळीपुटे ह्याच्या पैसे नाही. कारण असं असं रस्ते, लाईट, गटरी योजना सगळ्या आहे का ना सर्वसामान्यपर्यंत पोचते आहे का नाही. तर आता फक्त विरोधाचा असल्यामुळे थोडं उशिरा पण आहे का नाही गॅरंटेड सगळी कामं होतात ना. तसं विरोधकाला आहे का ना मध्ये येऊन पुन्हा कुठं हुडकत बसा त्यांना.
आणखीन एक प्रश्न असा, ज्या पद्धतीनं ठाकरे बंधू एकत्र आले तशा पद्धतीनं इथं तो पॅटर्न व्हावा असं इच्छा आहे का तुमची?
नाही नाही नाही, कसं आहे माहिती आहे का की तो घरा त्यांचं आहे का ना ठाकरेंचं आहे का ना की मी काय सांगू शकत नाही. कारण ते नाही आहे का ना की राजनीती ह्याच्यावरून आहे का ना ते कल घेतात, माघारी ओढतात, करते. त्यांना जनतेने तिथल्या तर आहे का ना सगळे बघितलं केलेलं आहे. पण इथं तसं काय होणार नाही आहे का ना, कारण हे सगळे आहे का ना मोहिते पाटील समर्थक खंबीर आहे तिथं.
नाही, माझा त्याच अनुषंगानं प्रयत्न होता की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जसे एक झाले तसे धवलसिंह मोहिते पाटील आणि मोहिते पाटील हे एक व्हावेत अशी तुमची इच्छा आहे का?
म्हणजे तर पहिल्यापासून जनतेला वाटतं, पण तो त्यांचा आंतरिक घराशाहीतला प्रश्न आहे, तो त्यांची ते एका बघताना ना तिथं.
आणि दुसरी गोष्ट अशी की आत्ता पहिल्यांदाच नगराध्यक्षपद जे आहे ते महिलेसाठी राखीव झालेलं आहे. तर मला असं वाटतं की म्हणजे तुम्हाला असं वाटतं आहे का की यामुळे बचत गट सारख्या योजना असतील किंवा महिलांसाठी खास करून काही योजना नगराध्यक्षांच्या माध्यमातून निर्माण होतील का?
नाही नाही, योजना निर्माण होणारच की बायका नाही तिथं महिलेसाठी पहिल्यांदा आहे का नाही नगराध्यक्ष पदाला आहे का नाही चांगलीच गोष्ट आहे का नाही. ह्याच्या आधी आहे का नाही की सर्व योजना आहे का सर्वसामान्यपर्यंत पोचलेतच की, आणि जे नवीन नवीन योजना येतात आहे का नाही की ती सर्वसामान्य जनतेपर्यंत आहे का नाही येतातच, असं काय नाही आहे.
म्हणजे एकंदरीतच तुमचं मत असं आहे की फक्त मोहिते पाटीलच या भागाचा विकास करू शकतील?
हो, माळशिरस ची जनता पंढरपूर बघितलं मागच्या इलेक्शनला तुम्ही आमदारच्या टायमाला बघितलं, जनतेने किती मोठा विश्वास आहे का नाही मोहिते पाटला दावला. धैर्यशील मोहिते पाटलांनी आहे का नाही मागच्या वेळी जे राजकारणाच्या काय चुका झालेल्या होत्या त्या कशा भरून काढल्या आणि ऐका ना की सगळ्यांना ऐकाना दाखवून दिले की मोहिते पाटील ऐका नाही अजून ऐका ना समर्थ आणि खंबीर नेतृत्व करतात.
या ठिकाणी एक ताई आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. ताई नमस्ते.
नमस्ते.
मला सांगा, नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्यात, बरोबर? सगळेच पक्ष आता आपापल्या तयारीनिशी उतरायचे तयारीत आहे. काय वाटतं तुम्हाला, कोण सत्ता राखेल अकलूजचे?
आपले मोहिते पाटील.
बरं.
तेच आहेत ना, दाता म्हणले की तेच आहेत. आजपर्यंत त्यांनी चांगली कामं करतात, व्यवस्थित सगळं चालवतात, हां, म्हणजे लक्ष देतात सगळीकडं, म्हणजे त्यांच्यामुळंच ही अकलूज प्रसिद्ध आहे.
आणखीन एक गोष्ट मला या ठिकाणी नमूद करावं वाटते की नगराध्यक्षा होण्याचा पहिला मान महिलेला मिळतोय, म्हणजे पहिलीच निवडणूक नगर परिषदेची आणि त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून महिला विराजमान होणार आहेत. काय अपेक्षा असतील तुमच्या महिला म्हणून?
महिला म्हणून आतापर्यंत तर त्यांना म्हणजे पुरस्कार म्हणजे ही कुठली पण कामं व्हावा, अजून काय काय महिला अजून महाग आहेत, त्यांनी पुढं जावावा, काम भेटावा ह्या अकलूजमध्ये, म्हणजे काम नाही आहे, म्हणजे जी
म्हणजे रोजगार निर्मिती,
हां, रोजगार म्हणजे असं काही लोक अजून महागच आहेत महिला, काही काही जणाला काम आहे पण कामासाठी काय तर त्यांनी विचार केला पाहिजे आपल्या इथलं अकलूजमध्ये महिलांसाठी, बाकीचं काही नाही.
विरोधकांचं म्हणणं असं येतं आहे की मोहिते पाटलांनी 70 वर्षात इथला विकास केला नाही, म्हणजे इथला म्हणा किंवा माळशिरस तालुक्याचा म्हणा, तर मग आम्ही 70 वर्षात जे झालं नाही ते करून दाखवू, म्हणजे तेवढ्या मोठ्या प्रमाणात विकास करू, पण आम्हाला एक संधी मिळाली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
मग खरंच त्यांना संधी द्यावावी. काही गोष्टींना त्यांनी मागं असतील त्या त्यांच्या गोष्टीनं काय त्यांना झालं नसेल त्यांच्या हातनं, पण त्यांना खरंच संधी द्यावावी. आजपर्यंत त्यांनी कामं प्रामाणिकपणाने केलेलं आहे.
नाही, मी विरोधकांबद्दल तुम्हाला विचारतोय.
विरोधाचं का?
ते असं सांगू शकत नाही सर. म्हणजे आम्ही कसं आहे, आम्हाला जी पटतं तेच बोलू शकतो आम्ही, का तर आम्हाला ते डोळ्यानं दिसतं तेच आम्ही बोलणार ना. म्हणजे काही ह्या इथं इथल्या गोष्टीनं कुठलीच अडचण येत नाही त्या ना, कधी दबदबा नाही आहे त्यांचा आम्हाला. म्हणजे कुठल्याच म्हणजे गावकऱ्यांना म्हणा, म्हणजे रोजगारांना म्हणा, शेतकऱ्यांना म्हणा, त्यांचा सपोर्ट आहेच. असं नाही असं नाही.
राजकारणाच्या माध्यमातून आपण एक युवा कार्यकर्ता आहे आपला समोर, त्याच्याशी चर्चा करूया. काय वाटतंय, नगर परिषदेची निवडणूक आहे आणि सगळे पक्ष आपापल्या पद्धतीनं जोर लावायला सुरुवात केलेली आहे त्यांनी, मग तू कशा पद्धतीनं बघतो या निवडणुकीकडे, काय कोण बाजी मारेल?
ह्यावेळेस बाजी मारायचं म्हणलं तरी एकच आहे, मोहिते पाटील घराणं. मग कसं आता एवढं विरोधकांचं पण एवढे काय कामं झालेली नाही ती. तसं मोहिते पाटलांचं प्रत्येक घराघरास म्हणजे प्रत्येक माणसा घराघरात जाऊन त्यांचे विचारपूस करणं हेच लय मोठं आपल्याला हे आहे. आणि कसं आहे म्हणता तुम्ही आता बघता पण कामं वगैरे चालू आहे ती. आता कसं जिथं तिथं आता ड्रेनेज पाईपा वगैरे आले ती, परत पिण्याचे पाणी आले, परत प्लसमध्ये अजून म्हणजे भरपूर कामं रोडची वगैरे चालू आहे ती. मग तसं एवढं मोठी निधी आणून कोण देऊ शकत नाही. आणि प्लसमध्ये प्रत्येकानं मोहिते पाटीलनं सहकार्य केलेलं आहे.
पण आता विरोधकांचं पण म्हणणं आहे की 70 वर्षात ह्या भागाचा विकास झाला नाही, म्हणजे अकलूज आणि माळशिरस तालुक्यासह काही भाग असेल त्याचा विकास झाला नाही मोहिते पाटलांकडून, आणि तो करण्याची आमच्यामध्ये धमक आहे, म्हणून आम्हाला तुम्ही निवडून द्यावं, एक संधी का देऊ नये आपण त्यांना?
नाही, कसं आहे माहिती आहे का, आज इतकं 50 वर्ष आता मी माझ्या आजोबांपासून मी मोहिते पाटलांच्या घरानं का आमचं म्हणजे संबंध आहे ते, पण आम्ही जेव्हापासून लहानपणापासून बघतो तर तसं मोहिते पाटलांनी सगळं केलं आहे अकलूजचं. असं विरोधक असा कोण विरोधक आला नाही की बाबा विरोधकाने येऊन हे कामं केले बाबा आम्ही ही कामं केली आणि त्या त्या निवड ह्याच्यावरून त्यांना आपण निवडून द्यावे असं पण नाही. तेवढं काय असेल ते सगळं मोहिते पाटलांनीच केलेलं आहे आपल्या अकलूजमधलं.
ताई, आणखीन एक प्रश्न, आता नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, काय वाटतं कोण बाजी मारेल?
एवढं काय आम्ही काय सांगू शकत नाही.
नाही, दोन गट तर असणार, मोहिते पाटील गट आणि विरोधी पक्ष गट असणार, त्याच्यापैकी कोण बाजी मारेल, म्हणजे कोणाची सत्ता स्थापन होईल?
जास्त मोहिते पाटलांचीच. हां,
बरं, काय कारण असावं मोहिते पाटलांची सत्ता का तुम्हाला अपेक्षित आहे?
कारण का पहिल्यापासून त्यांनी सुविधा चांगल्या दिल्या आहेत आमच्यासाठी.
त्यांची सत्ता चालू आहे ना पहिल्यापासून, त्यांचीच आहे.
आतापर्यंत त्यांचीच
हां.
आणखीन एक गोष्ट मला बोलायची आहे, नगराध्यक्षपद जे आहे ते महिलेसाठी राखीव झाले, याचा काय फायदा होईल हो महिलांना?
महिलांसाठी झालंय ना मग आता ते महिलांनीच महिलांचं समजून घेतलं पाहिजे ना.
महिलांना जे काय सुविधा नाही त्या.
आता जे आम्हाला सुविधा नाही तिथं, रस्ते नाहीत, पाणी नसतं, इथं भरपूर वांदे आहेत ह्या कॉलनीमध्ये तर.
हां हां.
पण आम्ही सारखं जाऊन तिथं म्हणतो नाही करा ते करा, पण ती मनावर जास्त घेत नाही ते ना.
दोन दोन वर्ष गटरी पण चालत करत नाही ते.
ही गटरी काढता काढाय येत नाही ते.
हा, ही रोड तर बघताय आता तुम्ही डोळ्यानं कसा आहे ते.
हां, ही आमची काय दखल घेत नाही ते आता सध्या तरी.
हा, काहीच नाही. हा.
कसं असतं, अजून 21ला नगर परिषद स्थापन झाली तेव्हापासून आजतागायत प्रशासक होता. आत्ता पहिली वाहिली निवडणूक लागलेली आहे. ह्या अनुषंगानं आत्ता इथून पुढच्या विकासासाठीच्या काय अपेक्षा आहेत तुमच्या?
त्यांनी चांगला विकास केला पाहिजे असं आहे.
आता मोहिते पाटील गटाचे विरोधी उमेदवार म्हणतायत 70 वर्ष झालं इथं विकासच झाला नाही आणि आम्ही एक चांगल्या पद्धतीनं विकास करू, आम्हाला जर संधी दिली तर. काय हो, तुम्ही द्याल का संधी त्यांना?
आता केलं तर तसं देऊ शकतोय ना, आता तुम्ही करतायच म्हणल्यावर.
म्हणजे संधी देऊ शकताय त्या, पण ठीक आहे, त्यांच्याकडून पण तुम्हाला विकासाच्या अपेक्षा आहे.
अपेक्षा आहेत त्याच ना आम्हाला पण. आमचे जे काय मत आहे ते तुम्ही केली पाहिजे सगळ्यांना.
म्हणजे उमेदवार कुणीही असो.